नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कांद्याचे जास्त उत्पादन करणारा देश कोणता? आणि पर्याय आहेत ए रूस, बी चीन, सी भारत, डी पाकिस्तान. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी चीन. कांद्याचे जास्त उत्पादन करणारा देश चीन हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, हत्ती कोणता रंग बघून वेडा होतो? आणि पर्याय आहेत ए लाल, बी निळा, सी पिवळा, डी हिरवा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पिवळा. हत्ती पिवळा रंग बघून वेडा होतो. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात लाल रंगाची गाडी विकत घेऊ शकत नाही? आणि पर्याय आहेत ए रूस, बी चीन, सी भारत, डी इंग्लंड. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी चीन. चीन या देशात लाल रंगाची गाडी विकत घेऊ शकत नाही. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात सोन्याचे हॉटेल आहे? आणि पर्याय आहेत ए भारत, बी कांगो, सी जपान, डी व्हिएतनाम. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी व्हिएतनाम. व्हिएतनाम या देशात सोन्याचे हॉटेल आहे. आपला पुढील प्रश्न आहे, मांजर एका दिवसात किती तास झोपते? आणि पर्याय आहेत ए 10 तास, बी 12 तास, सी 16 तास, डी 18 तास. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी 16 तास. मांजर एका दिवसात 16 तास झोपते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणते फळ 4 रंगाचे असते? आणि पर्याय आहेत ए आंबा, बी किवी, सी डाळिंब, डी टरबूज. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी टरबूज. टरबूज हे फळ 4 रंगाचे असते. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वाधिक रुग्णवाहिका आहेत? आणि पर्याय आहेत ए रशिया, बी चीन, सी युरोप, डी भारत.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी युरोप. युरोप या देशात सर्वाधिक रुग्णवाहिका आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, काय खाल्ल्याने छातीत जमा झालेला कफ लगेच निघून जातो? आणि पर्याय आहेत ए मध, बी दही, सी गूळ, डी चिंच. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी गूळ. गूळ खाल्ल्याने छातीत जमा झालेला कफ लगेच निघून जातो. पुढील प्रश्न आहे, असा कोणता प्राणी आहे जो उलटा चालू शकत नाही? आणि पर्याय आहेत ए गेंडा, बी कांगारू, सी घोडा, डी ससा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी कांगारू. कांगारू हा प्राणी उलटा चालू शकत नाही. पुढील प्रश्न आहे, यूट्यूब कोणत्या देशाची कंपनी आहे? आणि पर्याय आहे ए चीन, बी भारत, सी जपान, डी अमेरिका. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी अमेरिका. यूट्यूब ही अमेरिका या देशाची कंपनी आहे. पुढील प्रश्न आहे, चंद्रावरून पृथ्वीवर परतणारा पहिला प्राणी कोणता? आणि पर्याय आहेत ए कासव, बी कुत्रा, सी मांजर, डी उंदीर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कासव. कासव हा चंद्रावरून पृथ्वीवर परतणारा पहिला प्राणी आहे. पुढील प्रश्न आहे, मध्य प्रदेशची राजधानी कोणती आहे? आणि पर्याय आहेत A Rajasthan, B Bhopal, C Gwalior, D Ujjain. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी भोपाळ. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ ही आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.